हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. हा ब्लाऊज बघू शकताय. हा एका माझ्या कस्टमरचा ब्लाऊज आहे. तो पूर्ण बिघडलेला आहे. कस्टमरला तो ब्लाऊज आता नको आहे. त्यामुळे कस्टमरची साडी खूप छान आहे. त्यांनी विचारलं, मला काय करू, त्याच्यासाठी मला सोल्युशन काहीतरी सांगा. मला ब्लाऊजच्या बाह्या फार आवडल्यात, पण ब्लाऊज अगदीच बिघडला, कुठंच बसत नाही, तर ते काय करू शकतो किंवा असा मॅचिंग ब्लाऊज मला एखादा मिळेल का? माझी कॉटनची 2,500-3 हजाराची साडी आहे, तर काय करावं? मग मी त्यांना एक सजेशन दिलं, ह्या ब्लाऊजच्या ज्या स्लीव्ज आहेत त्या काढूया आपण आणि असा साडीतला कपडा एक अर्धा मीटर कपडा मी फॉल काढून साडीतला अर्धा मीटर कपडा मी काढून घेतलेला आहे. बघू शकताय, साडी पूर्ण अशी फुल्ल वर्क भरलेली साडी आहे. प्युअर कॉटनची 2,500 ते 3 हजारची मस्तपैकी अशी साडी आहे. मी साडीतला असा एक अर्धा मीटर कपडा काढून घेतलेला आहे. तर आता ह्याच्या पुढं काय करायचं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्याच्यात मी पाठीतला भाग झालंच तर साईडचा भाग, कठोरी व क्रॉसपट्टी एवढाच भाग मी काढणार आहे. ज्या स्लीव्ज आहेत त्या स्लीव्ज मी तशाच काढून ह्या ब्लाऊजला अटॅच केलेले. बघू शकताय, आपल्याबरोबर परफेक्ट असं मापात ब्लाऊज कटिंग करून घेतलेले आहे. 11च्या घडीचा आपला हा पॅटर्न आहे. 11ची घडी टाकून मी सगळं पॅटर्न काढून व्यवस्थित घेतलेले आहेत. अस्तरचे कट करून ते मेन फॅब्रिकवर अगदी व्यवस्थित असं ठेवून घेतलेलं आहे व त्याप्रमाणे मी सगळं कट करून घेतलेलं आहे. सगळं अस्तर व्यवस्थित पॅटर्नला व्यवस्थित जोडून असं घेतलेलं आहे. बघू शकते, हा पाठीतला भाग मी जसा आहे तसाच व्यवस्थित अस्तरला जोडून घेतलेला आहे. उलट्या बाजूनेच घेतलेला आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी बॅक साईडचा पार्ट कसा जोडायचा ते दाखवलेला आहे. बघू शकता, क्रॉसपट्टी, साईडचा भाग व कठोरी जोडून घेतलेला आहे. इथं बघा, आपली जी आईपट्टी आहे ती पण जोडून घेतलेली. आपला दुसरा भाग आहे तर तो कसा मी स्टिच केला अगदी सोप्या पद्धतीने कमी वेळात ते मी तुम्हाला दाखवते. बघू शकता, सगळं पॅटर्न असं आपलं जोडून तयार करून घेतलेले आहे. बिघडलेला ब्लाऊज कसा रिपेरी करायचा हे आपल्याला कळत नाही, तर ते अगदी सोप्या पद्धतीने मी अशा प्रकारे रिपेरी केलेला आहे. बघू शकताय, तो पण कस्टमरला स्लीव्ज त्याच्या खूप छान होत्या. लावायचा परत एक्स्ट्रा खर्च करायला नको. साडी पण भरपूर मोठी होती म्हणून ही कस्टमरला मी ही आयडिया सांगितली, ती कस्टमरला खूपच आवडली. त्यामुळं कस्टमरने मला तसं करण्यास सांगितलं, मी केलेलं आहे. बघू शकते, कठोरीला मी 1.5 इंच रुंदी व 3 ते 3.25 इंचाची अशी टक्स टाकून घेतलेली आहे. बघू शकता किती सुंदर अशी आपली टक्स आलेली आहे. साईडचा भाग हा मी कटोरी ठेवून पाव इंचाचं मार्जिन पकडत अगदी न खिसता हळूहळू असा जोडून घ्यायचा आहे. बघा, लगेच उलटा करून डबल टिप मारून घेणार आहे. बघू शकताय, बिघडलेला ब्लाऊज मी कसा रिपेरी केला. अगदी सोपी साधी ट्रिक आहे, सहज कुणालाही जमेल. कुठेही 500-600 रुपये खर्च करण्याची गरज नाही. अगदी कमी कपड्यात कमी बजेटमध्ये आहे त्याच कपड्यात आपल्याला सर्व काही मॅनेज होऊ शकतं. फक्त विचार करून आपण केलं पाहिजे. बघू शकता, क्रॉसपट्टी थोडंसं वरती पाव इंच सोडून मी अशी क्रॉसपट्टी जॉईन करून घेणार आहे. बघू शकता अगदी आहे त्याच पद्धतीने जसं आहे तसंच ठेवून मी टीप मारून घेतलेले आहे. जेवढे एक्स्ट्राचं मार्जिन आहे अगदी लेवलला तेवढं ठेवून बाकी सगळं कट करायचं आहे. क्रॉसपट्टी अगदी व्यवस्थित हाताने प्रेस करत दाबटीप मारून घेतलेली आहे. जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो व्यवस्थित कटिंग करून घेणार आहे. बघू शकताय काजू पट्टणपट्टी आपली अशी जॉईन करून मी घेतलेली आहे व ती आतल्या साईडला अशी फोल्ड करून घ्यायची आहे. मी ह्या व्हिडिओमध्ये डिटेल दाखवलं नाही, कारण असे बरेचसेच व्हिडिओ मी डिटेलची काजपट्टी, आईपट्टी, हुकपट्टी कशी जोडायची, काय करायचं हे दाखवलेलं बऱ्याचशाच व्हिडिओमध्ये आहे. त्यामुळे इथं मी डिटेल तुम्हाला दाखवलेलं नाही आहे. बघू शकताय. त्याच पद्धतीने मी आळीपट्टीही तयार करून घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही दोन्ही पार्ट आपले अगदी व्यवस्थित असे तयार झालेले आहेत. अगदी सोप्या पद्धतीने कसे तयार करते मी दाखवलेलं आहे. बघू शकताय. तर पुढील गळ्याला आकार कसा द्यायचा ते अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी इथं दाखवलेलं आहे. जो आपलं ब्लाऊजचा तयार पुढचा गळा असतो तो बरोबर त्याच्यावर ठेवून गळा मोजून घ्यायचा व एक्स्ट्राचं अर्धा इंच मार्जिन शोल्डरचं पकडायचं आहे. बघू शकताय मी दाखवल्याप्रमाणे मी जसं करत आहे तसं व्यवस्थित करून कटिंग करून घ्यायचं आहे. बघू शकताय व असा पुढचा गळा अगदी अगदी आपला परफेक्ट असा येतो, जेवढा आहे तेवढाच मापात येतो. व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे. बघू शकता किती सुंदर असा आपला गळा आलेला आहे. बघा किती मस्त असा आपला गळा आलेला आहे. बघू शकताय अगदी व्यवस्थित परफेक्ट असा आपला गळा गोल आलेला आहे. ही पद्धत आहे पुढचा गळा कट करण्याची, अगदी सोपी साधी पद्धत आहे. मी दोन्ही पॅची ठेवून तुम्हाला दाखवते. अगदी हा पाठीतला भाग आपला घ्यायचा आहे, सवचा ठेवायचा आहे व जो पुढचा पार्ट आहे तो उलटा ठेवून अर्धा इंचाचं मार्जिन पकडत शोल्डर जोडून घ्यायचे आहे. डबल टिप दोन्ही शोल्डरवरती डबल टिप मारून घ्यायची आहे. बघू शकता इथं मी गळपट्टी लावणार आहे. गळपट्टी लावून ब्लाऊज तयार करणार आहे, पण मी व्हिडिओ स्किप करत दाखवलेला आहे, त्यामुळे इथं गळपट्टी कशी लावायची बरेच व्हिडिओमध्ये दाखवलेले, म्हणून मी इथं डिटेल तुम्हाला गळपट्टी दाखवलेली नाही आहे. तुम्ही गळपट्टी लावू शकता, गोटपट्टी लावू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही काहीही करू शकता. बघा हा दोन्ही पार्ट आपले अगदी व्यवस्थित बरोबर आलेले आहेत, ते चेक करून घ्यायचे आहे. बघू शकता आपले शोल्डर वगैरे दोन्ही साईडच्या परफेक्ट झालेले आहे. अशी बाही मी त्या ब्लाऊजची अगदी व्यवस्थित उस्तरून घेतलेली आहे. ती उस्तरून अगदी बघा, अशी व्यवस्थित उस्तरून घेतलेली आहे. त्यांची बाही कटिंग अगदी व्यवस्थित नव्हतं, मी माझ्या हिशोबानं ब्लाऊज व्यवस्थित अगदी छान असं कटिंग केलेलं आहे. बघू शकता, एक बाही मी ऑलरेडी अगदी व्यवस्थित अशी जोडून घेतलेली आहे. कोण म्हणणारही नाही की हा ब्लाऊजचा कपडा वेगळा आहे व ही बाही वेगळी आहे, असं कोणीही म्हणणार नाही. इतक्या परफेक्टरित्या मी ब्लाऊज स्टिच करून घेतलेलं आहे. बघू शकता किती सुंदर असं आपलं सगळं काम झालेलं आहे. बाहीसुद्धा सुंदररित्या लागलेली आहे. मी माझ्या हिशोबाने बाही व्यवस्थित अगदी अशी कटिंग करून घेतलेली आहे. तर चला मी बाहीचा दुसरा पार्ट कसा जोडायचा ते दाखवते. बघा किती सुंदर अशी आपली बाही आहे. म्हणून मी कस्टमरला हे सजेशन दिलेले, दुसरं ब्लाऊज न घेण्यापेक्षा ही स्लीव्ज काढून आपण साडीतला कपडा काढून असं स्टिच करून घेऊया. ती कस्टमरला कल्पना फारच आवडली. बघू शकता बॅक पार्टला बॅक साईडचा पार्ट सवचा ठेवलेला आहे व बाहीचा पार्ट उलटा ठेवलेला आहे. बॅक पार्ट व फ्रंट पार्ट दोन्ही व्यवस्थित बघून अटॅच करून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित बाही जोडायची आहे, कुठेही उडाताण करायची नाही किंवा कुठेही लूज सोडायची नाही. अगदी व्यवस्थित जसं आहे तसं मार्जिन पकडत व्यवस्थित आपली स्लीव्ज जोडून घ्यायची आहे. बघू शकताय, बघू शकता किती सुंदर अशी आपली बाही झालेली आहे. ह्याच्यावरून लगेच मी डबल टिप मारून घेणार आहे. तुम्ही डबल टिप लगेच मारायची, पण डबल टिप मारताना आपला कपडा कुठंही आतला जो कपडा आहे तो कुठेही आपल्या टिपमध्ये येणार नाही, ह्याची काळजी घेत आपल्याला डबल टिप अशी मारून घ्यायची आहे. बघू शकता किती सुंदर अशी आपली बाही झालेली आहे. बघू शकता अगदी परफेक्ट अशी आपली सुंदर अशी बाही शिवून तयार झालेली आहे. बघू शकता दोन्ही बाहीचे एकत्र टोकं घेऊन मी दोन्ही बाही शोल्डर बरोबर आहे का हे चेक करून घेणार आहे. बघू शकता अगदी व्यवस्थित सव्वाचा पार्ट घेऊन मी टीप मारून घेतलेली आहे. फिटिंगचं माप तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकून घ्यायचं आहे. मी फिटिंगचं माप टाकून घेऊन अशी पाव पाव इंचावरती टीप मारून घेणार आहे. 3 ते 4 टिपा आपल्या फिटिंगच्या टिपा मारायच्या असतात. जेवढं तुमचं फिटिंगचं माप आहे तेवढं टाकून तुम्ही अगदी व्यवस्थित असं फिटिंग मारून घ्यायचं आहे. बघू शकताय अगदी व्यवस्थित असं आपलं फिटिंग परफेक्टरित्या तयार झाले. फिटिंग ही अगदी सोप्या साध्या पद्धतीने कसं करायचं त्याचा मी व्हिडिओ टाकलेला आहे. बघू शकताय ब्लाऊज आपलं किती सुंदर असं तयार झालेलं आहे. कोण म्हणणारही नाही की बाबा हा वेगळा कपडा काढून किंवा असं वेगळं काय केलेलं आहे किंवा बिघडलेलं ब्लाऊज रिपेअर केलेला आहे. बघू शकता इथं मी गोटपट्टी जॉईन करून घेतलेली आहे. त्याला मी हात शिलाई घालून जी वरची मोठी टीप आहे ती काढणार आहे. हा ब्लाऊज थोडासा जास्त असल्यामुळे स्टॅच्यूला थोडासा मोठा होतो आहे, तरी पण कटोरीचा शेप वगैरे बाहीचा शेप येण्यासाठी मी तुम्हाला दाखवत आहे. बघू शकता कटोरीचा शेप किती सुंदर असा आपला आलेला आहे. अगदी उभारी कटोरीला छानशी आलेला आहे. स्लीव्ज बघू शकता, सुंदर अशा आपल्या स्लीव्हसुद्धा तयार झालेला आहे. थोडासा लूज असल्यामुळे तो कस्टमरला नॉट नको होती. नॉट जर लावली असती तर ब्लाऊजसुद्धा व्यवस्थित छान बसला असतं स्टॅच्यूला आपल्या. बघू शकता, त्यामुळे थोडीशी शोल्डर लूज पडते, थोडासा गळा लूज होत आहे. बघू शकता किती सुंदर असं आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे. अगदी परफेक्ट बिघडलेला ब्लाऊज रिपेरी करण्याचं परफेक्ट तुम्हाला मी सोल्युशन सांगितलेलं आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व जे कोण आपल्या चॅनलला नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हां, बेल आयकॉन बटनही दाबा, जेणेकरून आपल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर मिळेल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. अगदी सगळ्यांचे मन.